निधी असेल, तेली मठाचा निधी असेल, स्वामी समर्थ महाराजाच्या मंदिरासाठी जवळपास 80 लक्ष रुपयाचा निधी असेल आणि आपल्या कालच आपल्या मोंढ्यातल्या महादेव मंदिराचंही आम्ही भूमिपूजन केलं. अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही आम्ही सगळेजण जिथं धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो त्या सगळ्या ठिकाणी या वसमत शहरामध्ये निधी टाकायचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आज आपण इथं योगा हॉलच्या बाबतीमध्ये मागणी केली होती, हायमास्टच्या बाबतीमध्ये मागणी केली होती, हे दोन्ही कामं आपले पूर्ण झालेले आहेत. अजून वसमतकरांसाठी आनंदाची गोष्ट सांगतो सर की 156 कोटी रुपयाची आपण वॉटर सप्लायची स्कीम ही आपल्या शहरासाठी मंजूर केलेली आहे. तुमचं आमचं शरीर हे शहर वसमत शहर हे वाढतं शहर आहे, जवळपास 1 लाख लोकसंख्येत असलेलं शहर आहे. आज जरी ब दर्जाची आपली नगरपालिका असेल तर भविष्यामध्ये अ दर्जाची होऊ शकते. म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्टॅच्यूला सुशोभीकरण असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मारकाला सुशोभीकरण असो, प्रत्येक समाजासाठीचे त्यांचं या शहरामध्ये 200 लोकसंख्या असेल अशा प्रत्येक समाजाला आपण तिथं सभागृह देण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्या सगळ्या मागण्या जवळपास 60-70% पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. वसमत शहरामध्ये आणखी काय करता येते, अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी आपण प्रयत्न करतोय. आपल्या वॉटर सप्लायची स्कीम्स मंजूर झालेली आहेत. जवळपास नगरोत्थानच्या माध्यमातून DP road आपल्या शहरातले जे काही टाउन प्लॅनमध्ये जे रोड होते ते पूर्ण करण्यासाठी आपण निधी टाकलेला आहे. एक फक्त नॅशनल हायवेचं जे काम चालू आहे त्याच्यामुळे आपल्या शहराला थोडी अडचण तयार झालेली आहे. परभणी नांदेड हा जो हायवे आहे त्या हायवेसाठी मागच्या 4 वर्षापासून सातत्यानं ते काम चालू आहे. म्हणजे या कॉन्ट्रॅक्टरपासून त्या कॉन्ट्रॅक्टरपासून असे 5 कॉन्ट्रॅक्टर आतापर्यंत त्याचे बदलले आणि ते नॅशनल हायवेच्या याच्यामध्ये येत असल्यामुळे केंद्र सरकारच्या याच्यामध्ये आपण तिथं कितीही त्याचा पाठपुरावा केला तरी उशीर होत आहे. पण आता त्यांच्या पाठीमागे लागून हा रस्ता सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण त्या माध्यमातून करत आहोत. जे जे काही शहराच्या विकासासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांचं योगदान लागते त्यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये काही ना काहीतरी आपण कामं टाकण्याचा प्रयत्न केलाय. निश्चित हे सगळी कामं भविष्यामध्ये पूर्ण होऊन तुमचं आमचं शहर एक अत्यंत सुंदर शहर, स्वच्छ शहर की ज्याच्या माध्यमातून सगळे आपल्या इथले जे सगळे नागरिक आहेत ते समाधान व्यक्त करतील या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आपण भविष्यामध्ये करणार आहेत. आपण सगळ्यांनीच इथे जी मागणी केली होती ते दोन्ही कामं आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. भविष्यात सुद्धा तुम्ही जे जे काही कामं सांगसाल ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन, एवढंच या ठिकाणी बोलतो. तुम्ही आज याच्या निमित्तानं आमचा मान सन्मान केला, सत्कार केला.